व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आमचे धान्य जे हे केले होते ते आता असे छोटे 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 दिसायला लागलेत. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि इथे आज नैवेद्यामध्ये सीताफळ हे हे केलं आहे आणि अखंड दिवा आहे. खूप छान वाटायला लागले, खूप छान नवरात्री चालली आहे माझी. तर चालेल, आज खूप खास आहे, काहीतरी थोडंसं वेगळं आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. चालेल, चला काय आहे ते बघा, काय विशेष आहे मी ते तुम्हाला सांगते. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. ग्रे कलर आहे, पण मी ग्रे कलर न हे करता मी नऊवारी वेअर केले आणि ही तुम्ही वटपौर्णिमेत पण पाहिलेली, ती नऊवारी वेगळी होती. त्या नऊवारीला खूप असा छान प्रतिसाद आला, त्यामुळे आम्ही बल्कमध्ये परत ऑर्डर घेतलेली, ते सगळे रेडी शिवून झाले. हा परत रेट रेंटसाठी परत बनवलेला आहे, तर मी वेअर केले, खास काहीतरी आहे ते सांगते. तर तुम्हाला हे पुस्तक पाहिल्यानंतर काहीतरी आठवत असेल. हां, मायेचा वटवृक्ष, मनीषा प्रदीप कोटक, म्हणजे मनीषा ताई पालघरजवळ शिरगाव आहे, तिथं त्यांचं आश्रम आहे, वृद्धाश्रम आहे. तिथे मी रक्षाबंधनला तिथं भेट दिली होती. त्यावेळेस सहज मी त्यांना बोलले होते की त्या डान्ससाठी ते जातात तर नऊवारी असं रेंटने आणतात असं म्हणून, तर म्हणजे मला जमलं तर मी तुम्हाला शिवून देते. तर सर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला?
कसला?
तुम्हालाच विचारते, आश्रमचा कसा वाटला?
हो.
बऱ्याच जणांचा रिप्लाय छान आला ना, तुम्ही जितक्या जणांना पाठवलंय.
मस्त. हम्म.
तर ही आहे साडी, म्हणजे साडीचा कपडा आहे आता सध्या, पूर्ण साडी नाही, पिंक आहे आणि ही बॉर्डर आहे. ही हा कलर कसा दिसतो?
छान.
हा आणि ग्रीन नॉर्मली डान्ससाठी, रेड जास्त करून
पण याच्यात वेगळा आहे, लाल दिसतो. तो लाल आहे, इथं थोडंसं पिंकिश.
त्याच्यातला थोडंसं वेगळा दिसतो.
हां.
हा कॉटन सिल्कमध्ये आहे. तर हा आता कपडा आहे, ह्याची घडी करून ठेवते. तर काल परवा माझं ठरलं होतं जायचं आहे. आता नवरात्री आहे, तुम्हालाही माहिती आहे, मी तुळजापूरला राहिलेली आहे, त्यामुळं घरात घट, बाकी सगळ्या गोष्टी, उपवास, आणि आमच्यात नऊ दिवस अनवाणी चालतात, अनवाणी जातात, म्हणजे चप्पल वापरत नाही, ते मीही पाळते. माझं कुठंतरी थोडंसं त्या गोष्टीशी म्हणजे एक आहे अटॅचमेंट आहे. तर ह्या वेळेस शक्यतो मी कुठंच जात नाही, म्हणजे बाहेर जास्त करून जात नाही, कामासाठी असेल तरी ते खूप कमी निघते मी. घरात सगळं सकाळी उठणं, घटाचं सगळं करणं, दिवसभर जप असतं किंवा जे काही तुमचे नैवेद्य ते असतात ते, त्यात उपास असतंय, फक्त फळच खाते, संध्याकाळी परत गरब्याला जायचं, तिथं आरती, असा हा शेड्यूल आहे. मनीषा ताईचा मेसेज आला होता एक आठ दहा दिवसापूर्वी की पनवेलवरून एक ग्रुप येणार आहे बोंडल्यासाठी, त्याच्यासोबत ते नवरा गरबा पण करणार आहेत आणि त्यासोबत ते मंगळागौर पण करणार आहे. श्रावण महिन्यात मंगळागौर झाला न झाला नव्हता. जो तो मी तिथं शूट घेतलेला आहे तो व्हिडिओ मी नंतर सविस्तर एडिट करून टाकणार आहे, आत्ता तुमच्या लक्षात आला असेल. त्यामुळं नऊवारी मी हे वेअर करून गेले होते.
तर काल सगळं माझ्या डोक्यात चालू होतं की कसं टाईम ॲडजस्ट होईल, कसं जायचं, कधी यायचं, काय यायचं, असं सगळं. कारण इथून स्टेशन परत मग रे रेल्वे, मग परत तिकडून जायला बरेच जण येणार जाणार असतात बोईसरला. मी मेसेज देते की मला यायचं आहे आणि तुम्ही ह्या साईडला आले तर सांगा. तर बोलतात ना, मनात कुठली गोष्ट असेल तर कुठून ना कुठून तुम्हाला देवाची मदत मिळते किंवा साथ मिळते असं बोलतात. मग कुणी ना कोणी मिळतं, मला तिथपर्यंत नेऊन सोडतात, कारण मला गाडी येते. हा एक मुद्दा झाला माझा. तर सकाळी सगळं उठले, ब्लाऊज शिवले, सगळं शिवले. दोन तीन दिवस झालं डोक्यात तेच होतं की नऊवारी त्यांना कधीतरी द्यायचंय द्यायचंय असं, पण नवरात्रीत द्यायचं असं बिलकुल माझ्या डोक्यात नव्हतं. सकाळी अकरा साडे अकरा वाजता मला वाटलं की कधीतरी द्यायचं ना, आता शिवून देऊया. मापं घेतले नव्हते, फ्री साईज शिवलं मी. मी म्हणले आवडलं तर पुढचे बघूया, जसं जमेल तसं आपल्याकडून. फुल ना फुलाची पाकळी काहीतरी देतोच, कोण आज जसं जमेल तसं मदत करतात. म्हणजे मी नऊवारी शिवते तरी ते माझ्याकडून मी देऊ शकते. तर ते मला कुठंतरी हे होतं, म्हणजे एक साडी देऊन बघूया आणि त्यांना आवडलं, त्यांना व्यवस्थित वाटलं तर पुढे आपण त्यांना साड्या हे करूया. माझ्या बऱ्याच मैत्रिणी म्हणून बोलल्यात की आम्ही तुला साड्या देतो, शिवून ते दे, म्हणजे दोन्हीकडून ते होऊन जाईल. तर म्हणजे ठीक आहे, हरकत नाही. अशा पद्धतीने झालं. म्हणजे पहिली साडी मी माझ्याकडून शिवून नेले तिथे. मनीषा ताईला खूप आवडलं, सगळ्या जणांना आवडलं तिथे. मी गेल्यानंतर मी तिथे तयारी केली आणि मला वाटतं पंधरा मिनिटात तयार केली. पण कसा वाटतो लुक सगळ्यांना आवडला होता. काय विशेष असं वाटायला लागले की मी खूप असं, ते बोलतात मेकअप तुम्हीच केलं का, तर मी म्हणले हा मीच केलंय. आणि ड्रेसवर गेले होते त्यामुळे मनीषा त्यांनी ते व्हिडिओमध्ये सांगितलं की मी किती वेळेत कशी तयार झाले. तर जेव्हा आपण हे सगळं टायमिंग ॲडजस्ट करतो तर पार्लरला जायला तर वेळ मिळतच नाही आहे. तर ह्या गोष्टी थोड्याशा बेसिक मी शिकलेल्या आहेत. आधीचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्हालाही माहिती आहे की मला पार्लर थोडंफार मेकअपचं बेसिक येते, त्यानुसार मी तिथं तयारी केली. खूप छान असा तिथं कार्यक्रम झाला. नवरात्रीचं गरबा, बोंडला, मंगळागौर खूप छान केलं. पनवेलवरचा ग्रुप आला होता, तो व्हिडिओ मी सविस्तर करणार आहे, प्लीज तो व्हिडिओ पहा. आणि तुमच्याकडून कोणी येणार असेल का, असं जाऊन तुम्ही तिथं काय सादरीकरण करणार असतील, गाणं असेल किंवा तुमचे डान्स असतील, काही असेल. आज मनीषा ताई म्हणत होते की उद्या पण कोणी तर मुंबईवरून येणार आहेत. त्यांचं आज वय मग एकोणसत्तर आहे आणि त्या इतक्या ॲक्टिव्ह आहेत, कुठूनही असं पाहिलं की वाटतच नाही की त्यांचं इतकं वय आहे. खूप छान पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी करतात तिथे, शब्दात मांडू शकत नाही. तुम्हाला ज्यांना जमेल तिथं तुम्ही भेट देऊ शकता, मी त्यांचा पत्ता देणारच आहे. त्या साडीबद्दल काय बोलल्या काय नाही ते मी शूट घेतलेलं आहे, थोडंफार सविस्तर घ्यायला जमलेलं नाही आहे. आणि मी मेन गरबा आणि जो मंगळागौरम बोंडला तो शूट करत होते, त्या व्हिडिओमध्ये मी कुठंही जास्त तुम्हाला दिसणार नाही आहे, थोडीफार दिसेल, कारण मला तो तिथला जो आहे ना त्यांचा कार्यक्रम पूर्ण कव्हर करायचा होता आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
तर जितकं जमेल बाकीच्या गोष्टी ज्या आहेत गाण्याच्या कॉपीराईट आहे ते थोडंसं मला ॲडजस्ट करावं लागेल. तर साडी कशी वाटली, त्या काय बोलल्या, कसा रिप्लाय आहे तो व्हिडिओ मी टच करते. आणि खरंच सांगते आज भरभरून सगळ्यांनी कौतुक केलं आणि हा गिफ्ट दिलाय मला त्याने. ओपन करू?
हम्म.
हां, मी त्यांना बोलले मला काय गिफ्ट देता तुम्ही दुसऱ्यांना, त्या बोलतात नाही नाही. म्हणजे तिथं बरेच जण आले होते. असं काय आहे
गुलाबजामुन असेल.
आ काय गुलाबजामुन का देतील, त्यांना माहिती नाही मला गुलाबजामुन आवडतात म्हणून.
गुलाबजामुन.
त्यांनी त्यात लिहिलंच होतं ड्रेसअप, उखाणा आणि ह्याच्यासाठी असं. गुलाबजामुनचं कसं काय तुम्हाला माहिती? हे बघा फोटो तर गुलाबजामुनचेच दिसत आहेत. आ
असंच बोललो मी.
असंच बोलले. आणि इकडे पिस्ते दिलेत, तर ओपन करते मी.
काय बाऊल आहे बाऊल.
बाऊल आहे ना, आणि ते काय दिसतंय
तुला आवडतं म्हणून बोललो.
मला आवडतं ॲक्च्युली ना. हे बघा सुंदर आहे ना, दाखवा ना.
ते काढ ना कागद.
कागद काढू का? एक कमळ डिझाईन आहे का हो? ओके फोटो काढा. Thank you.
इथं समोर आहे.
म्हणजे अरेंज केले होते ते संगीता ताई. आणि म्हणजे हे जे प्राईज आहेत ना तिथं जे येतात ना जे ऑर्गनाईज करतात त्यांच्याकडून असतं हे. म्हणजे तुम्ही बोलतील आश्रमला गेले तर तुम्हीच प्राईज घेऊन आलेत म्हणून, तर ते जे येतात ते हे करतात त्यांना.
अरे तुला कशामुळे दिलं ते सांग ना.
मला कशामुळं दिलं तर हा ड्रेसअप पण दाखव, ड्रेस साडीचं तर केलंच कौतुक, पण मी मेकअप खूप पटकन करून आले आणि ओव्हरऑल सगळा लुक छान वाटत होता.
ते बोलले ना बेस्ट काहीतरी ड्रेसी का डिझाईन मेकअप.
तुम्हाला खरंच वाटतंय का हा खरंच लुक छान वाटायला लागला? मेकअप अजून सुद्धा आहे ना? तर पूर्ण दाखवा एकदा तुमच्या बायकोला व्यवस्थित. आज गरब्याच्या इथं पण सगळ्या म्हणत होत्या.
मागे सरक.
हा मागे सर ते बघा, काय नाही साधा बुचडा घेतलाय, ते जो केसांचा बो असतो तो टाकलाय, गजरा लावलाय नकली. इथे आत्ता हळदी कुंकाला गेल्यावर मला हे गुलाबाचं फूल दिलंय आणि दागिने घातलेत. असं काय वेगळं असं काय असं वेगळं खास काय नाही. साडी तर रेडी होती आणि ब्लाऊजला डिझाईन खूप सुंदर आहे, त्याला लटकन ते आहेत, अशा पद्धतीने तयार केले होते. ह्यातच व्हिडिओ संपेल, तो व्हिडिओ टच करते आणि हा व्हिडिओ म्हणजे तुम्ही समजून घ्या की काय तिथं कशा पद्धतीने ते आहे. ते व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल. आणि ग्रे कलरचं मी नंतर व्हिडिओ करेन की नाही माहिती नाही, पण ते सगळं काढून ठेवले ते तिकडं दाखवा ग्रे कलरचा पण. पण मला नाही जमला आज आवरायला करायला, मी म्हणले नाही हेच राहू दे म्हणते. तर चालेल चला आता मी व्हिडिओ एडिट करते, कारण उद्याचाही व्हिडिओ उद्याही कुठंतरी जायचं आहे, तोही खास आहे दिवस माझ्यासाठी. बघूया कसं कसं जमतंय ते. असं ओपन करा.
मी माझ्या ह्याच्यात कॅमेऱ्यात घेतलेच नाही कारण आज येताना अचानक शिवले. हां, नऊवारी शिवले. एक मिनिट,
अजून कुठे हे इकडे आहे ना, वर कुठे असं काय?
असं त्यांना माहिती आहे. हां, एक मिनिट, थांबा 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 थांबा, हे पुढे बघा. हां
हे पुढचं आहे. हो चाल.
हां, त्यांना नेसवताय तुम्ही डायरेक्ट.
नाही नाही बघ ना, नेसवत नाही हो.
हे पण कलर छान नाही, कलर छान दिसतोय.
नेसवलीत ना आता काय राहिलं. तिथून तिथून खालून तिथून खालून घ्या जरा.
हां, हे बघ.
घाटावर आणलेलं दाखवायचंय का?
हां,
हे दाखवू नको ना.
आहे देवा, कोण आहे? मैत्रीण आहे बहुतेक.
ते ब्लाऊज मॅचिंग आहे.
हां, ब्लाऊज मॅचिंग आहे बघूया
देणार आहे ह्याच्यावर. हे बरं दिसते काय सगळं तिला?
काय. हां, कॉटन सिल्क आहे. असं कशी वाटली?
बोलू का तू बोल, मी बोलू.
मनीषा ताईकडे आले होते आणि मागे बोलणं झालं होतं की मला जमेल तशी नऊवारी मी ज शिवून आणते म्हणून. पहिली नऊवारी आहे, थोडं कस्टमाइज केले, थोडीशी डिझाईन वेगळे, घरात वेळ नाही मिळाला. आणि मी तयार कुठं झाले तेही सांगा, इथे येऊन झाले की नाही?
इथे येऊन झाले आणि खूपच छान, अगदी दहा मिनिटात झाली आणि बेस्ट ड्रेस तर तिला प्राईज पण मिळाला.
दहा मिनटात झाले.
All round makeup.
हां, मेकअप पण पटपट पटपट केला कारण गाडी भेटत नव्हती ना इकडे यायला.
आपला आपला केला. हो, स्वतःने केला.
कोण मी?
खूप छान.
हां, आले मी ड्रेसवरती आल्यावर त्या बोलतात तू अशी आलेस, आणि त्या घागऱ्यात होत्या. आम्ही म्हणले घागरानं मी नऊवारी घेऊन आले, जाऊन त्या रूममध्ये मी चेंज केलं. मी स्वतःच करते.
आणि नऊवारी खूपच छान आहे सुरेखा, तुझं खरंच टॅलेंट आहे तुझा, छान डिझाईन करते आणि मी ही घालणार आहे नक्की. आणि आमचा
नक्की तुमचे जे डान्सला जिथं जातील तिथे अजून मी एक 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 देणार आहे, जसं जमेल तसं. ही पहिले कसं कलर वाटला नवरात्रीचं म्हणले तर काल एक ऑर्डर फायनल केली, म्हणजे एक पॅटर्न शिवायचं होता, त्यांना शिवून पाठवला आणि हे दुसरं क मटेरियल मागवलेलं. आज मला वाटतं अकरा साडे अकराला मी ते का कटिंगला घेतले, शिवले आणि घेऊन आले. म्हणजे नवरात्रीत देऊया कारण. आणि आल्यावर सगळ्या मला आवर्जून विचार, हां करूया ना, एक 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 करूया.
सगळ्यांसाठी करूया आपण.
आणि सगळे आवर्जून म्हणत होते आम्हाला घालायला मिळणार आहे ना, म्हणजे मिळणार आहे. कलर कसा वाटतोय? जो होता तो मी शिवून आणला.
खूपच गोड कलर आहे, खूप गोड कलर आहे. यावेळी सगळ्यांसाठी चणियाचोळी घेतल्या, आता तुला सगळ्यांचं नऊवारीची ऑर्डर देते मी आणि खूप छान बनवून आण, सगळ्या आयांना खुश करून टाक एकदम.
नक्की नक्की नक्की. हां, वेगवेगळे हे नॉर्मल ब्राह्मणीमध्ये, कारण हेच घालतात ना डान्सला डबल काष्टा.
आणि सुरेखा तुला भरपूर आशीर्वाद, बस असंच कार्य करत राहा आणि तुझं अजून नाव पुढे जाऊ.
हां नाही नाही, तुमच्या ह्याच्यात आम्ही एक टक्का पण नाही आहे बघायला गेलं तर. काहीतरी फुल ना फुलाची पाकळी जी जमेल ते म्हणजे शक्य होईल ते सेवा म्हणजे चालेल कसं तरी.
भरपूर सेवा आहे.
तुमचा त्या दिवशी मेसेज आला, म्हणले नाही, म्हणले काही करून आज आपण जाऊयात. थोडंसं लांब पडतं मला याला, गाडी येत नाही, आता गाडी शिकणार आहे मी खास इथे येण्यासाठी. त्यांना कशी वाटली साडी?
मला फक्त ओळख झाली, बोईसरलाच राहतात.
छान आहे.
मी डायरेक्ट म्हणले साडी दाखवूया यांना.
सुंदर आहे.
छान वाटते, ब्राह्मणी पॅटर्न आहे.
हो.
आवडली का सगळ्यांना? थांबा एक फोटो.
खूप छान आहे.
आत्ता ओळख करून द्या. इकडे आहे आनंदाची बायको आणि आनंदा बाहेर आहे. मी म्हणले आनंदा कोण आहे? ते माझीच एकटी आहे म्हणून. आनंदाला मी खूपदा भेटते अनघाकडे, ते पूजेच्या वेळेस ते, म्हणून मी पाहिलं असं. खूप छान वाटलं आज पहिल्यांदा भेटून, बऱ्याच जणी भेटल्या. ह्या कोण आहेत?
हे जाऊबाई.
या आता आता या. ताईंना नेमकं असं नेसायचं का वाटत होतं? किती वेळ लागला? दिसायला लागले चांगली? म्हणजे तुम्ही पास केलं म्हणजे काय प्रश्नच नाही. आता तुमचे नवीन मैत्रीण झाली माझी, मी डायरेक्ट मैत्रीणच बोलते तिला.
छानच आहे, मस्त.
कुठे कुठे राहता?
हो चालेल. बोईसरला हार्मनी.
हार्मोनियममध्ये, म्हणजे माझ्याजवळ राहतात त्या. मी म्हणले साडी असं असं हे केलं म्हणून त्यांना घालून दाखवते. कसा वाटला गेटअप?
खूप सुंदर आहे, मस्त आहे.
आणि मी शिवलेली त्यांना सांगते मी, या माझ्याकडे साड्या शिवायला,
खूप छान शिवली आहे तुम्ही साडी.
खूपच छान शिवलेली आहे, मस्त एकदम.
ड्रेस शिवायला.
खूप छान शिवली आहे.
छान वाटायला लागले ना?
तू साडी घातली, साडी घातली.
हा काय म्हणताय? साडी नेसली नाही, शिवलेली
चेंज करून टाकला.
लुक चेंज करून टाकलाय मला.
आहे.
हा,
ते तू सलवार कुर्त्यात चांगली दिसत नाही म्हणून साडी.
अरे कोण आहेत? मिस्टर आहेत ते, त्यांना विचारा ना. ओ साडी कशी दिसते सांगा. आहे त्यांना सोडायला चालेल. हा ते असे करतात. काय करतात? बिझनेस आहे मिस्टरांचं?
काय?
बिझनेस आहे की जॉब?
ते टेक्स्टाईलमध्ये.
ओके, कुठे जॉबला?
आता कन्सल्टन्सी करता फक्त.
ओके, असं असं.
रिटायर.
हां हां, काय नाव तुमचं पूर्ण?
जयश्री अग्निहोत्री.
अग्निहोत्री. कुठलं गाव?
आम्ही ग्वालियरचे.
ओके, तिकडचे आहेत का? चांगली वाटली का बायको?
बायको तर चांगलीच आहे, ती मात्र लग्न केलं
या ड्रेस खूप छान.
आत्ता. अच्छा आता, अच्छा, मला वाटलं की बायको
नाही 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 खूप छान, खूप छान उत्तर दिलं तुम्ही. ह्या गेटअपमध्ये कशी वाटते?
चांगली दिसते, चांगली.
पहिल्यांदा घातलंय?
नाही, पहिले घातलंय, त्याजवळ
नाही, मी नेसते.
नेसताय का?
आहे.
हां, thank you. हां, माझी साडी वेअर करून दाखवल्याबद्दल.
खूप सुंदर साडी आहे, मस्त आहे.
नाही नाही नाही, थोडंसं डिझाईन केलं आणि इथं ह्यांना मी मागे आले होते ना तेव्हा द्यायचं थोडंसं पॅटर्न वेगळं केलं ह्याला.
चला, थोडं वेगळं आहे.
म्हणजे काय झालं होतं, कस्टमाइज करायला माझ्याकडे ह्या साड्या आल्या, त्यांना असं पदर पट्ट्यांचं हे ते होतं, त्यांनी ते एकसारखं मिलमधून शंभर मीटर कपडा मागवला आहे आणि त्याच्यातून एक मी शिवून त्यांना परत पाठवलं. म्हणले मला एक ट्रायलला पाहिजे, म्हटलं हे मी ट्रायलसाठी आणलं. म्हणले मग इथं देऊया, नवरात्री पण आहे, सगळंच आहे. आणि त्यांना गेल्या वेळेस बोलले होते मी पुढल्या वेळेस आल्यावर काहीतरी घेऊन येते, तर ही साडी घेऊन आले. आणि नंतर ही जी मी घातली ती शाही मस्तानी आणि ही ब्राह्मणी डबल काष्टा.
अशी तर तुझ्याजवळही आहे ना पट्टे हे असे
ओके, पट्टेवाले, हे बघा पट्टे, माझ्या साडीला पट्टेवाले बोलतात. <laughs> ॲक्च्युली हे समोरचे मिराज शाही मस्तानी, शाही
नाही, मस्तानी आहे ना ही पण शाही मस्तानी.
मला बी माहिती, पण हे
मस्तानी पण हा
रेशमी.
लोकांनी शिवली, आत्ता लग्न होतं घरात.
ओके ओके, ते ह्याच्याकडून माझी ओळख नव्हती, नाही तर मी शिवून दिले असते.
हां हां, तुमची कुठे आहे ते शॉप?
नाही, भेटून खूप छान वाटलं. आणि मी घरातूनच काम करते, टॅप्समध्ये
कुठे कुठे राहता?
टॅप्समध्ये.
टॅप्समध्ये टॅप्समध्ये बुक्कानूर आहे, आम्ही अक्कलकोट साईडचे.
अच्छा, टॅप. काय नाव आहे? Okay okay.